नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व संकटातून तुमची मुक्ती हो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर सोमवती अमावस्या, श्रावणी अमावस्या, पिठोरी अमावस्या ही 2 सप्टेंबर रोजी आलेली आहे आणि या दिवशी आपण वेगवेगळे उपाय करतो. अमावस्या असेल तर आपण वेगवेगळे उपाय करतोच, मात्र ही विशेष अमावस्या आहे, श्रावणातला शेवटचा सोमवार आहे, पिठोरी अमावस्या आहे, मातृदिन आहे, याच दिवशी बैलपोळा देखील आहे. त्यामुळे या दिवशी केल्या जाणाऱ्या सेवेचे विशेष महत्त्व आहे. त्या केलेल्या सेवेमधून आपल्याला विशेष फळप्राप्ती होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन जे आहे ते प्रेस करा, म्हणजे कोणतीही व्हिडिओ तुमचे स्किप होणार नाही. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. अमावस्या असल्यावरती आपण वेगवेगळ्या सेवा करतो. आपल्या घरामधली जे वाईट शक्ती असेल, नैराश्य असेल किंवा आपल्या अडचणी असतील, दोष असतील, ते दूर होण्यासाठी आपण अशा वेगवेगळ्या सेवा करत असतो. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काही 3 वस्तू टाकल्यामुळे आपले दोष आणि आपली संकटं कशी दूर होतील. तर त्याचप्रमाणे आपण सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी कोणती वस्तू ठेवायची आहे, त्यामुळे देखील आपलं आयुष्याचं सोनं होईल, आपल्या सर्व समस्या दूर होतील, कठीणातल्या कठीण जे संकट असेल त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळेल. तर कोणत्या अशा गोष्टी आहेत की अवश्य आपण अमावस्येच्या दिवशी करतो? मानवी आयुष्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेचा आपल्या शरीरावरती, आपल्या मानवी मनावरती विशेष परिणाम होतो. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की अमावस्या आल्यानंतर ही मुलं अशी वेगळी वागतात किंवा घरातल्या व्यक्तींमध्ये जे स्वभाव बदल होतात, मतपरिवर्तन होतात, चिडचिड होते. कित्येक घरांमध्ये अमावस्या येणार असेल तर भांडणं होतात किंवा काही अडचणी येतात, प्रसंग असे उद्भवतात. तर हे का होतं? तर हे ज्या वाईट शक्ती असतात त्या अमावस्येच्या दिवशी ज्या असतात त्या पृथ्वीतलावर असतात, त्याच्यामुळे त्यांच्यातून मुक्तता मिळण्यासाठी आपण काहीतरी उपाय केले पाहिजे. आपल्या ज्या आयुष्यातल्या समस्या आहेत ते दूर करण्यासाठी अवश्य आपण अमावस्येला वेगवेगळ्या सेवा करू शकतो, उपाय करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला अवश्य याच्यातून मुक्ती मिळते. तर आपण अमावस्येच्या दिवशी, या अमावस्येच्या दिवशी ही श्रावणी अमावस्या देखील आहे, या दिवशी शिवशंभूंची पूजा करायची आहे. श्रावणी अमावस्येला आपण अवश्य आपल्या घरामध्ये स्वच्छता करायची आहे. आपल्या जे मुख्य दरवाजा आहे त्याचं तो पुसून घ्यायचा आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती हळद लावायची आहे. आपल्याला शक्य असेल तर हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ आणि हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर आपले देव जे असतात, आपण अमावस्येच्या दिवशी अवश्य देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवांची आपण घासून पुसून पूजा करायची आहे. आपण इतर वेळी तर देवपूजा करतो की पाण्यामध्ये देवांचं म्हणजे साफ करतो, मात्र अमावस्येच्या दिवशी आपण देवांना स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे घासून पुसून देवांची पूजा करायची असते.
त्याचप्रमाणे आता आपण भाद्रपद महिन्याला सुरुवात होणार आहे, आपले गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आणि त्यामुळे आपण देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवांची यथासांग पूजा करायची आहे. शक्य असेल तर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्याला जर जवळ नदी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये स्नान केलं तर अतिशय उत्तम. तर पित्रांसाठी या दिवशी अमावस्येच्या दिवशी अवश्य तर्पण करायचं आहे. आपल्या घरामध्ये बऱ्याच समस्या त्याच्यामुळे ज्या असतात त्या संपतात, पितृ खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या आयुष्यात उत्तरोत्तर प्रगती होत राहते. त्यामुळे अवश्य आपण तर्पण द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण वेगवेगळ्या पिठाचे दिवे देखील अमावस्येच्या दिवशी करतो, मात्र पितृंसाठी विशेष दिवा आपण या दिवशी लावायचाच आहे. आपल्या हातून ज्या काही चुक्या झालेल्या असतात किंवा कळत न कळत आपल्याकडून काही ज्या गोष्टी झालेल्या असतात त्या त्यांची माफी आपण मागायची आहे पितृंकडे. आणि हा दिवा आपण बनवताना हा आपण दक्षिणेला तोंड करून लावायचा आहे. जर आपल्याला शक्य असेल तर आपण वेगवेगळ्या ज्या उपाय करतो तेव्हा आपल्या पितृंसाठी देखील आवर्जून काही उपाय करायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टीतून, अडचणीतून, दोषातून मुक्तता मिळते. आपण देवासमोर दिवा लावतो त्याला एक विशेष महत्त्व आहे, आपण पितृंसाठी दिवा लावतो त्याला वेगळे महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आपण दिवा कुठे लावतोय, त्याच्या दिव्याचं तोंड कुठल्या साईडला आहे या गोष्टीला देखील खूप महत्त्व आहे. त्या अमावस्येच्या दिवशी आपण पिठाचे देखील दिवे बनवतो. त्याच्यानंतर श्रावण महिन्यात आपण वेगवेगळे व्रतवैकल्य करतो, त्याच्यामध्ये देखील आपण अमावस्येच्या दिवशी 64 योगिनींची पूजा करतो. त्याच्यामध्ये देखील पिठांच्या दिव्याची आपण पूजा करतो, पिठाच्या गोळ्यांची पूजा करतो, त्यानंतर पिठाचाच नैवेद्य दाखवला जातो. पितृंसाठी आपण अवश्य वेगवेगळे तर्पण करतो. त्याच्यानंतर गरिबांना दान या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर करायचं आहे. आपल्याला यथाशक्ती जे काही जमेल गरिबांना अन्नदान करू शकतो. त्यांना ज्या गोष्टींची आवश्यकता आहे असं आपल्याला वाटत असेल त्या गोष्टी आपण पैसे दान करू शकतो, अन्नदान करू शकतो, त्यांना काही वेगवेगळ्या वस्तू त्यांना दान करू शकतो. तर याच्यामुळे आपल्या जीवनातले ते पितृदोष असतात ते निघून जातात. आणि आपण संध्याकाळी देवघरासमोर देवांची पूजा करायची आहे, त्यांना दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी आपण जर शक्य असेल तर आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. वेगवेगळ्या सेवा करताना श्री स्वामी समर्थांचा जो तारक मंत्र आहे तो ऐकायचा आहे. त्याच्यानंतर आपण श्री सूक्त लावायचं आहे. आपल्या आयुष्यातलं दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी आपण हे वेगवेगळे उपाय करायचे आहे. आता आपण देवघरासमोर बसल्यानंतर देवासाठी आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जर शक्य असेल तर कणकेचा आपण दिवा बनवायचा आहे. म्हणजे ही कणिक मळताना आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, कारण हा दिवा आपण पितृंसाठी बनवणार आहोत. तर आपण जर देवघरामध्ये लावण्यासाठी कणकेचा दिवा बनवतो तर त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं, मात्र हळद टाकू शकतो. मात्र जेव्हा आपण पितृंसाठी दिवा बनवतो तर त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं.
हळदही नाही टाकायची, साध्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. तो जर चौमुखी बनवला तरी चालेल किंवा एकमुखी बनवला तरी चालेल. हा दिवा घ्यायचा आहे. याच्यामध्ये 2 वातींची एक वात मिळून वात करायची आहे. शक्य असेल तर तिळाचं तेल, मोहरीचं तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. जर ते नसेल तर आपण आपल्या देवघरात जे तेल वापरतो ते तेल आपण अवश्य इथे वापरायचं आहे. या दिव्यामध्ये आपण पितृ दोष घालवण्यासाठी जे काळे तीळ वापरतात ते टाकायचे आहेत. आणि हा दिवा आपल्या जिथे शक्य असेल, म्हणजे आपल्या घरामध्ये जर अंगण असेल तर अंगणामध्ये हा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे, किंवा आपण जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असू तर आपल्या गॅलरीमध्ये असेल किंवा जिथे थोडीफार मोकळी जागा असेल तिथे दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. मात्र या दिव्याखाली आपण कोणती गोष्ट ठेवायची आहे किंवा कोणती वस्तू ठेवायची आहे, तर जे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकलेले आहेत तेच थोडे काळे तीळ खाली पसरवायचे आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून दक्षिणेकडे तोंड करून तिथे ठेवायचा आहे. त्या दिव्याची पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहे, धूपदीप करायचा आहे. आवश्यक असल्यास आपण अगरबत्ती लावायची आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पित्राणी देवाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पित्राणी देवताय नमः असं म्हणून आपण आपल्या पितृंची क्षमा मागायची आहे. आपलं जे काही चुकलं असेल त्याबद्दल क्षमा करावी. तुमची सेवा आमच्याकडून करून घ्या, आमच्या काही चुका झाल्या असेल तर त्या माफ करा. तुम्ही जिथे असाल तिथे सुखी राहा, तुम्हाला सद्गती प्राप्त हो अशी कामना करायची आहे आणि या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, दिव्याच्या खाली देखील काळे तीळ टाकायचे आहेत थोडे, आणि तो दक्षिणेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा आपण लावल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला कठीणातली कठीण जी संकट असतात त्याच्यातून मुक्ती मिळेल, पितृंचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि पितृ आपल्यावरती खुश होतील. जे आपल्याला पितृदोष असतात, बऱ्याचशा आपल्या समस्या पितृदोषांमुळेच होत असतात. घरामधील आर्थिक चणचण असो, आपल्या पती पत्नीमधली भांडणं असो, मुलांचं वागणूक व्यवस्थित नसेल, तर हे बरेचसे जे दोष असतात ते पितृदोषामुळे असतात, तर ते सर्व दूर होतील. तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा सोमवती अमावस्येच्या दिवशी, तुम्हाला निश्चितच याची चांगली फळे मिळतील. तर हे सांगून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.